कोथळी येथील नेमगोंडा पाटील यांच्या वीटभट्टीवरून बेपत्ता असणाऱ्या साडेचार वर्षाच्या मुलाचा मृतदेह आढळून आला कृष्णा नदीपात्रात. कोथळी तालुका शिरोळ येथील नेमगोंडा पाटील यांच्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या मुदक्काप्पा शैल्य पतंगे यांचा साडेचार वर्षाचा मुलगा मल्लिकार्जुन शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारपासून बेपत्ता होता. या बेपत्ता मुलाचा मृतदेह शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास नेमगोंडा पाटील यांच्या वीटभट्टीजवळील कृष्णा नदी पात्रात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती समजता जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर हे आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची पाहणी करून बेपत्ता असणाऱ्या साडेचार वर्षाच्या मल्लिकार्जुनचा मृतदेह नदीपात्राच्या बाहेर काढण्यात आला. यावेळी जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधीक्षक रोहिणी सोळंके यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर माही घटनेची माहिती घेतली. या घटनेची माहिती समजताच कोथळी ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. सदर घटनेचा तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. Bureau report S B N Marathi, Jaysingpur सोबत रतन शिकलगार.